नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेवेचे लाडू. आता हे लाडू करते वेळेस अनेक जणांना हे लाडू कडक होतात किंवा एकदमच ठुसूळ होतात, बसल्यासारखे होतात, जमत नाही. तर आज मी तुमच्यासाठी योग्य प्रमाणात घेऊन आलेली आहे, जेणेकरून एकदम मस्त आणि ठुसूळ हे लाडू होऊ शकतात. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त गोल गरगरीत आणि मऊ असे हे लाडू झालेले आहेत. चला तर मग त्याचं योग्य प्रमाण पाहून एकदम मस्त असे लाडू तयार करू. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बेसनचं पीठ घ्यायचं आहे. आता कपाचं प्रमाण सांगते, तर या कपाने 7 कप ते 7.5 कप इतकं पीठ आहे, म्हणजे 600 ग्राम इतकं आपलं पीठ आहे वजनी जर सांगायचं झालं तर. आता आपण याला स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि शक्यतो बारीक घ्यायचं, म्हणजे एकदम मऊ अशी याची शेव होते. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून या पद्धतीत त्याच्यात गोळे न होऊ देता एकसारखं त्याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण बेसन पिठाला या चण्या डाळीच्या पिठाला जास्त पाणी हे लागत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडंसं घालायचं आहे. आणि मी जसं हलवते ना अगदी त्याच पद्धतीने हलवून एखाद्या त्यामध्ये गाठी झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत, नाही तर काय होतं जर गाठी झाल्या तर ते व्यवस्थित या चाळणीच्याद्वारे बाहेर पडणार नाहीत आणि त्याच्यामुळे शेव ही व्यवस्थित येणार नाही, एकसारखी होणार नाही. त्याच्यामुळे छान आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालं की आपल्याला काय करायचं आहे, एक सोऱ्या घ्यायचा आणि त्याला तुम्ही पाहू शकता मी जाडसर अशी ही चाळणी लावून घेतलेली आहे, कारण आपण एकदम मऊ अशी ही चाचणी घेणार आहोत. त्याच्यामुळं काय करायचं आहे, याला जाडसर लावायची जेणेकरून आपली शेवसुद्धा एकदम मऊ होईल. तर पहा पूर्ण हे सोऱ्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे. आता तळण्यासाठी घेऊता. तर तळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये लहानसा एक गोळा मी घालून पाहिला तर छान हा पिठाचा गोळा तळून तयार झाला आहे, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर याच पद्धतीने सोऱ्याने या पद्धतीने आपल्याला हे शेव याच्यावर घालून घ्यायची आहे. एकदमच बारकी आपण चाळणी घेतलेली नाही, त्याच्यामुळे जाडसर अशी घेतलेली आहे. तर खूप असे त्याचे आपण लेयर करणार नाहीत, हलकेसे एकच किंवा त्याच्यावर थोडासा अर्धा म्हणजे 1 ते 1.5 लेयर एवढे करणार आहे, बाकी जास्त करायचे नाहीत कारण तळायलाही वेळ लागतो आणि खूप जास्त वेळ जर तळलं तर हे कडक होऊ शकतं, त्याच्यामुळं आपल्याला जास्त केलेले नाहीत. एका साईडने छान तळू द्यायचे आहेत, 1 ते 1.5 मिनिटासाठी एका साईडने छान तळले तर अजून पलटून घेऊन दुसऱ्याही साईडने करायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण तिखट शेव करतोय ना खायला तेव्हा थोडीशी कडक असते, पण या पद्धतीने आपल्याला लाडू जर करायचे असतील तर थोडीशी मऊ आपल्याला ठेवावं लागते. खूपच जर कडक झाली तर लाडू आपल्याला चाचणीही कडक घ्यावा लागणार आहे, त्याच्यामुळे लाडूही कडक होणार आहेत.
तर पहा, आपण ही तळून घेतलेली आहे. याच पद्धतीने दुसरीही घालूत. आणि आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल घेते वेळेस खूप असं वरती घ्यायचं नाही किंवा कढई भरून घ्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण हे याच्यामध्ये शेव करतोय, तेलामध्ये ते शेव सोडतोय तेव्हा तेल वर येतंय, बबल्स त्याचे वर येतात. त्याच्यामुळं काय होते, खूपच जर तुम्ही भरून घेतल्या कढई तर खाली पडण्याची किंवा तुम्हाला पोळण्याची शक्यता राहते. हवं तेल शक्यतो कमी घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर पहा, सुरुवातीला आपण हे थोड्याशा तळून घेतल्यात, म्हणजे जेव्हा गरम आहेत ना तेव्हाच आपल्याला शेव ही मोडून घ्यावं लागते. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला जशी तयार होईल ना तशी ही मोडत राहायची. तर सुरुवातीला 1 2 3 3 तयार झालत्या, तर याच पद्धतीने मी मोडून घेतलेल्या आहेत. आपल्याला बाकीच्या जशा तळतील तशा मोडून घेऊ. तर पहा, या पद्धतीने आपण ही शेव मोडून घेतलेली आहे, पूर्णपणे झालेली आहे. मी याच पद्धतीने जेव्हा तळले तेव्हाच मोडून घेतलेली आहे. असं आपल्याला याला मोडून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता ही आपली चांगली मोडून झालेली आहे. आता करू चाचणी. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घ्यायची आहे साखर. आता साखर किती घ्यावं तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो इथं साखर वापरलेली आहे. आता याच्या प्रमाणात सांगायचं झालं कपाच्या प्रमाणात तर 5 ते 5.5 कप इथं मी साखर वापरलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. फक्त साखर भिजेल एवढंच, जास्त घालायचं नाही. आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. गॅसवर ठेवून याला सारखं ढवळत राहायचं, जोपर्यंत चाचणी येणार नाही ना तोपर्यंत. आपल्याला चाचणी एकदम साखर होईपर्यंत करायची नाही. हलकासा तिचा तार झाला म्हणजे गोळा यायला लागला की चाचणी आपल्याला समजायची की तयार आहे. तर याच पद्धतीने आपण सारखं हलवून घेऊ. ते 10 मिनिट लागू शकतात. 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला काय करायची, पाण्याची एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर ही चाचणी हलकीशी त्याच्यामध्ये घालून पाहायची आहे. हलकासा गोळा तयार होतोय, तुम्ही पाहू शकता. आपल्याला खूप जास्त असा साखरेचा गोळा करायचा नाही, कारण आपल्याला लाडू मऊ बनवायचे आहेत. जर तुम्हाला एकदमच कडक जर होत असेल त्याचा गोळा तर थोडंसं पाणी घालून घ्या त्याच्यामध्ये आणि खूप सैलसर करायचा नाही, नाहीतर हे व्यवस्थित येणार नाही पाक आणि त्याच्यामुळं काय होईल, आपले हे लाडू बसले जातील. तर पहा, आपला हे तयार झालेलं आहे. हलकासा त्याचा गोळा होतोय, जास्त होत नाही. पाण्यामध्ये जेव्हा टाकले तेव्हा ते पैसत नाही, असा पैस होत नाही, म्हणजे पाण्याबरोबर तो मिसळत नाही. आता काय करायचं, आपली चाचणी तयार आहे आणि जी शेव आहे ना त्याच्या मधोमध आपल्याला ही चाचणी घालून घ्यायची. तर पहा, जेव्हा आपण चाचणी घालतोय ना तेव्हा आपली ही शेव आहे ना ती चाचणी घातल्या घातल्या शोषून घेत नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे, आपल्याला चाचणी याच्यामध्ये घालून छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सैलसर झालेला आहे, खूप असं पातळ झालेलं आहे. इथं घाबरायची काहीच आवश्यकता नाही. आपल्याला काय करायचं आहे, असंच याला 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, आपली ही जी शेव आहे ना ते पाक शोषून घेईल आणि एकदम मऊ रसरशीत होईल आणि लाडूही बांधाय ते वेळेस आपल्याला पोळणार नाही. त्याच्यामुळं काय करू, एक 15 मिनिट बाजूला ठेवू. 15 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी मऊ ही झालेली आहे आणि साखर तुम्हाला दिसते ना, या पद्धतीची साखर झाली. अजिबात त्याला चाचणीचं म्हणजे पातळ जी चाचणी असते त्याचं प्रमाण काहीही दिसत नाही. तर साखर तयार झाली. तर आता आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे. तर पहा, जेवढे तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे आवडतील तसे लाडू तयार करून घ्या. एकदम सोपी ही ट्रिक आहे. काही वेळेला काय होतं, चाचणी आपण खूप अशी घट्ट घेतो, त्याच्यामुळं लगेचच आपल्याला लाडू बांधावे लागतात, हातालाही चटके बसतात. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, घाई करायची नाही. चाचणी थोडीशी कवळी घ्यायची, मी दाखवली त्याच पद्धतीने ह्याला छान भिजत घालायचं शेवला, म्हणजे लाडू आपले तयार होतात. तर पहा, याच पद्धतीने मी लाडू करून घेतलेले आहेत. आपल्याला जसे लहान मोठे आवडतात त्या पद्धतीचे करून घ्या आणि करायला अतिशय सोपे आहेत, किचकट नाहीत. खूप जणाला काय वाटतं शेवचे लाडू बुंदीचे लाडू करतो तर किचकट आहेत, तर बिलकुलही किचकट होत नाहीत जर या प्रमाणात केल्या तर. योग्य प्रमाण आहे आणि एकदम मस्त हे लाडू तुमचे मऊ तयार होतात. तर पहा, या पद्धतीचे मी पूर्णही लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि मुलांनीही काय केलेत म्हणजे लहान मोठे झालेले आहेत. तर या प्रमाणात जर केले तर माझे 32 लाडू झालेले आहेत. जर तुम्ही मोठे जर केले तर तुमचे 30 होऊ शकतील आणि अगदी बारीक जे वरती दिसत आहेत त्या पद्धतीने केल्या तर परफेक्ट 40 लाडू याचे बनतात. तर या पद्धतीचे हे लाडू नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आवडले असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.